नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज सोमवार 01 जानेवारी 2024, नवीन वर्षाचा पहिला दिवस. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की आपण स्क्रीनवरती पाहत आहोत की आज महाराष्ट्रातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यामध्ये आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसत असेल तर नाशिक जिल्ह्यातील काही भागामध्ये आज आपण पाहत असं दिसत असेल स्क्रीनवरती, तर आपण पाहू ढगाळ वातावरण हे दिसत आहे. नाशिकमधील काही भागांमध्ये आज ढगाळ वातावरण दिसत आहे. नाशिकमधील मालेगावमध्ये जर आपण पाहायला गेलं तर आज दुपारून ढगाळ वातावरण हे राहण्याची शक्यता आहे. सोबतच थंडीचे प्रमाणसुद्धा वाढण्याची दाट शक्यता आहे. सोबतच आपण पाहायला गेलं तर नाशिकच्या शेजारीच असलेला चाळीसगावमध्ये सुद्धा आपल्याला थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण दिसत आहे. छत्रपती संभाजीनगरमधील सिल्लोडमध्ये, चिखलीमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच अकोला जिल्ह्यातील काही भागांमध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर ढगाळ वातावरण हे आपल्याला दिसत आहे. जालना जिल्ह्यातील काही भागांमध्ये सुद्धा जर आपण पाहत असू तर ढगाळ वातावरण हे आपल्याला दिसत आहे. अकोला जिल्ह्यातील काही भागात हे आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की पुणे जिल्ह्याचा विचार करायला गेला तर पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये ढगाळ वातावरण दिसत आहे. पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये आपण सासवड, जेजुरी, जुन्नरमध्ये पाहायला गेलो तर आज ढगाळ वातावरण राहणार आहे. सोबतच पुण्यालागत असलेला सातारा जिल्ह्यात काही भागामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. साताऱ्यातील वडूजमध्ये, कराडमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण राहणार आहे. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, तासगाव, कुची, जत या ठिकाणी आपण पाहत असाल तर ढगाळ वातावरण आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सुद्धा काही भागामध्ये आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता दाट आहे. सोबतच आपण सोलापूर जिल्ह्यात पाहायला गेलो तर सोलापूर जिल्ह्यातील सांगोले, इसगाव, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट या भागांमध्ये सुद्धा आपण ढगाळ वातावरण हे दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर काळा पट्टा आपल्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा दिसत आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.